बघा मंडळी, आता एवढं माहेरात आमचं सगळं ऊसच ऊस आहे. तर आता मस्त पैकी एक शेजारचा ऊस आणू. आमच्या पप्पाचा ऊस तिकडं आहे लांब, पण तिकडं पण जायचंय पुन्हा. पण साखर म्हणतात साखर, ताजा ताजा ऊस. आपल्या इकडे तिकडं काय जास्त ऊस नाही तर इकडं आहे तर आहे का? दोन झालं. हा कुणी आरडावं लागतंय आमचं, कोण ऊस मोडायलाय. चला यावं लागतंय कुणीतरी. बघा हे आता मस्त हे आणलाय महिला आमच्या बारका ऊस नाही, हे बारका तुला बर का. तरी बघा आता कसा मोडायचा ऊस, कसा मोडू नाही का, कसा खायचा
मला पण खायचं आहे. मला येत नाही करायला.
हो देते की.
मला येत नाही.
अगं मला तरी बघू दे जरा, निबर आहे थोडा. हम्म काय गोड आहे पण ऊस बघा. काय हो काट मोडायला लागलं काय हो. ऊस तोडाय तेव्हा काय वाटलं नाही, आणि आता एक ऊस मोडून आणला तर लगे फांग खाजवायला तर बोलू बिल आहे तो. होय काय गोड आहे ऊस बघा. ननबाई खाणं ऊस एक जात नाही आमच्या ननबाईला नाहीच ऊस त्या मोबाईल मध्ये ता. हे बघा
दादाला
ह्या ननंदबाई तर ऊस खा म्हणलं एक तर त्या म्हणतात ऊसच नाही. काय ऊस नाही, दात नाही. <laughs> तर मला सांगा मंडळी, आता त्यांच्यावरला बी मीच एक ऊस खाते. आणि सगळं आमच्या इकडे आहे का ना ऊसच ऊस आहे इथं, लय ऊस आहे सगळं.
बोल.
हम्म टोळी आली का तोडायला? नाही पाणी काढलं नाही कवा येणार आहे
दिवाळी झाल्या.
आता?
हम्म खाऊ द्या ना त्यांना दिवाळी दिवाळी.
खरं मग दिवाळी खावा लागेल की, ते बी माणसंच आहे ते. खरं आहे का ना, टोळी आल्यावर ऊस तोडायला मजा असते बघा. चांगलं चांगलं ऊस खायला भेटतात.
काय तुला देते
आणि कसं त्यांची पण दिवाळीच असते, त्यांची पण दिवाळीच असते ना.
युट्यूबर
इकडं हे बघा चिंताची झाड आहे, तर इकडं घर आहे आणि बंगला चालू आहे राहायला, म्हणजे राहायला पूर्ण झालेला नाही तयार, ते आमच्या चुलत्याचं आहे.
दिवाळी बाय. काम नाही
आणि तिकडं आहे ते बघा. बघा आता ते आमच्या दोघीचं नातं कसं असेल, मी माहेरात आहे आणि ती माझ्या माहेरात आहे.
फिरत
<laughs> तर बघा आता आमच्या दोघीचं नातं कसं झालं. लाडू खाऊन तर गोड गोड तोंड झालंय, पण आता ऊस खाऊन बी आई जनावरला घ्या की वाड ओळखू येत असते बरं का ऊस मोडायला.
मला करतो.
जनावर पुढे वाड टाकलं का ओळखू येत नाही.
चला चला मग.
हा हे जनावर पुढे टाकते मी वाढ, म्हणजे ओळखू यायचं नाही तर कुणी ऊस मोरडा होता. चोरी केली आज, मोठी चोरी ऊसाची. कोण आले तिकडं? हे आमचे आले पप्पा. लहानपणी एखाद्याचा कुणाचा ऊस मोडला तर पप्पा असे खवळायचे ते, कशाला आणला लोकाचा ऊस. आणि आमचे पप्पा आले आता. अयो होय दीदी. बघा ऊस मोडा वाड, मी ऊस खाते ना आमच्या आप्पाकडे वाड दिले जनावरला टाका म्हणून, ओळखू येत नाही ना ऊस पुन्हा आणलाय मोडून म्हणून.
बॉल लागतंय का त्यात?
आहा, लहानपणी किती कावला असतात लोकांचा ऊस मोडून आणल्यावर.
मग कशी म्हणली? नाही, बॉल लागतंय का? मागे कशी म्हणली बॉल लागत
आता काय गरज नाही.
नाही.
आहा, नाही का
इकडे तोंड कर, इकडे तोंड कर.
दिसतंय की मला बी. होय जरा ती डोक्याला थोडी मेहंदी पिंदी लावा की.
हं? आता तरुणपणी
हाय का, आपण चांगलं दिसतं जरा.
काय करायचं बरं आहे आपलं बोर असलं
शेतकऱ्या माणसाचं असंच असते.
त्याला मोकळं सोडलं काय?
जरा टाका ते वासराला, जेवण पिवण करा. आम्ही खातो ऊस एवढा आणि येतो. ओ ननंदबाई, हा.